माळेगाव नगरीचे आमचे मार्गदर्शक दीपक बापू तावरे, आमचे बंधू डॉक्टर प्रवीण यादव प्रोफेसर, तसेच संताजी शेळके मानसोपचार तज्ज्ञ व कॉटन किंगचे गायकवाड साहेब. आज राष्ट्रीय युवा दिन, ह्या युवा दिनाचं औचित्य साधून उपस्थित असलेले युवक आणि युवतींनो, तसेच शिक्षक, माजी विद्यार्थी, प्राचार्य सपकळ सर यांनी आज मला या ठिकाणी आनंदराव पवार औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, तात्यासाहेबांचं नाव असलेल्या संस्थेत बोलायला संधी दिली, हे मी माझं भाग्य समजतो. आज आपल्याला उद्योग व्यवसायामध्ये बऱ्याच मान्यवरांनी मार्गदर्शन केलं की उद्योग कशा अडचणी काय येतात, काय होतं. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आता कार्यक्रमाला वेळ खूप झालेला आहे. तर उद्योग व्यवसाय ही करताना कशा पद्धतीने उद्योगाला ही सुरुवात केली पाहिजे, कोणत्या गोष्टी आहेत, फायनान्शियल गोष्टी काय असतात, हे ह्याच्यावरती जरा थोडक्यात बोलतो. राहिला प्रश्न बाकीचा परिस्थितीचा, ह्याचा तुमची आमची सगळ्यांची परिस्थिती सारखीच होती त्या काळामध्ये, की एक मागच्या ह्याच्यात आपण सर्व शेतकरी नोकरदार वर्गातील कुटुंबातून आलेले युवक आहोत. आपला दृष्टिकोन नेहमी घरच्यांचा असतो की मुलांनी काय केलं पाहिजे, तर मुलांनी शिक्षण घेऊन नोकरी केली पाहिजे. नोकरीशिवाय आपल्या डोक्यामध्ये कधी व्यवसाय कोणी घातलाच नाही, आपल्याला व्यवसायाचं स्वप्न पडतच नाही, त्यामुळे व्यवसाय करायचा आपला मराठी कुटुंबाचा संबंध येत नाहीये. तर ह्याच्यामध्ये माझं सुरुवातीचं शिक्षण 2008 साली BSc केमिस्ट्रीमध्ये पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी भारत फोर्जमध्ये कॅम्पस सिलेक्शनमध्ये लागलो. कॅम्पस सिलेक्शनमध्ये लागल्यानंतर भारत फोर्जच्या आपल्या FMD शॉपला मी काम करत होतो. घेतलेलं शिक्षण आणि करत असलेलं काम हे वेगळंच होतं, त्याच्यामुळे तिथं काय हे झालं नाही. आणि एक पहिल्यापासून शाळा कॉलेजमध्ये असल्यापासून असंच व्याख्यान ऐकताना एक शिक्षक आले होते, व्याख्याते, त्यांनी एक व्याख्यान दिलं होतं की व्यवसायात जी मजा आहे ती दुसरी कुठंच नाही आहे. आणि त्यांनी असा हात केला होता, व्यवसायात मजा म्हणजे जी पैशाची किंवा कशाची जी काय आहे ती नोकरीमध्ये किंवा तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी मिळणार नाही. तर ते एक कुठंतरी मनामध्ये माझ्या, आपण म्हणतो एखाद्या वक्त्याचं ऐकताना कुठेतरी मनामध्ये खोलवर रुतलेला असतो, तो शब्द माझ्या मनामध्ये रुतलेला होता की व्यवसायामध्ये आपल्याला व्यवसायच करायचा, नोकरीमध्ये हे नाही. पण घरच्यांची आपली कधी पण नोकरीला प्राधान्य असल्यामुळे थोडासा विरोध असायचा व्यवसायाला. व्यवसायाचं नाव काढलं तरी तू नोकरीच कर, नोकरी कर, कारण पुढं आपल्याला परत लग्न वगैरे कोणत्या गोष्टी असतात त्याला खूप अडचण येतात. व्यवसाय म्हणलं की एक व्यवसायाला ठराविक काळ जातो, त्या काळामध्ये आपण तिथं स्टेबल होत नाहीये. त्याच्या अशा दृष्टीने मला परत ते मी नोकरी जॉब सोडला, माझ्या स्वतःच्या ह्याने जॉब सोडला. नंतर वेळ गेला, कोणता नोकरी व्यवसाय कोणता करायचा काय ठरलेलं नव्हतं, काय नव्हतं. पुन्हा मग त्रासून गेलो की पुन्हा दुसरा जॉब चालू केला. आपल्या बारामती इंडस्ट्रीमध्ये ISMT मध्ये मी जॉबला लागलो. तिथे जॉब चांगला होता, मला पेमेंट चांगलं होतं, पण मन लागत नव्हतं की शिक्षण कोणतं घेतलं. म्हणून मी जो शिक्षण घेतलं त्या शिक्षणानुसार मी एमक्युअर फार्मास्युटिकल कुरकुंभला गेलो, तिथं जॉब केला. आणि तो जॉब करत करत मग असंच आपल्याला व्यवसाय करायचा आहे म्हणून जॉब करत व्यवसाय करू असं ही केलं, पण ते शक्य होत नाहीये. एक तर जॉबमध्ये आपला वेळ जातो, व्यवसायाला वेळ आपल्याला कमी पडतो. त्या दृष्टीने पुन्हा व्यवसायासाठी पुन्हा जॉब मी ही करून टाकला. मार्केटिंगचा एक जॉब मधल्या काळामध्ये केला. असं करत असताना मधला काळ एक 4 ते 5 वर्षाचा काळ गेला.
नंतर व्यवसाय कोणता करायचा? सगळ्यात सोपा व्यवसाय, भांडवल थोडंसं तुटपुंज जास्त आपल्याकडं, तेच भांडवल आपण जे नोकरीतून नोकरी करत करत जो पगार झाला असतो तो पगार सांभाळून ठेवलेला होता. त्या पगारातून कोणता सोपा व्यवसाय करायचा? हॉटेल व्यवसाय करायचा. हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली. तिथं ते तुटपुंज भांडवल होतं, ह्याच्यामध्ये होतं. हॉटेल व्यवसायाला थोडा झगमगाट, थोडंसं हे पैसा जास्त लागतो. तो व्यवसाय माझा फेल गेला. फेल गेल्यानंतर पुन्हा खचून गेलो. आता करायचं काय? नोकरी तर इतक्या तीन चांगल्या नामवंत कंपनीच्या नोकऱ्या सोडलेल्या होत्या. आता नोकरीची हे जरी केलं तरी आपलं मन हे करत नव्हतं की नोकरी कशी करणार आपण, व्यवसायच करायचा. व्यवसाय करायचा म्हणून दुसरा कोणता व्यवसाय करणार? ट्रान्सपोर्टचा व्यवसाय त्याच्यानंतर सोपा. असे सोपे व्यवसाय बघण्यात माझी चूक झाली की व्यवसाय करायचा म्हणजे की सोपा पहिल्यांदा बघायचा, पण लगेच कुठं सोपा व्यवसाय कोणता करायचा. त्याच्यामध्ये वेळ गेल्यानंतर एक थोडासा पॉज घेतला. थोडासा जे वक्त्यांनी सांगितलं की कोणताही व्यवसाय करताना थोडासा अभ्यास केला पाहिजे, थोडंसं थांबलं पाहिजे. ते तिथं 6 महिन्याचा गॅप घेऊन थोडंसं जरा प्रिपरेशन केलं. खिशात रुपया नव्हता, सगळे पैसे संपलेले होते आणि व्यवसाय तर करायचा आहे. मग व्यवसाय सुरुवात कसा करायचा, काय करायचं? मग एक क्लिनिंग केमिकलच्या मटेरियलचं व्यवसायाचं मला डोक्यामध्ये आलं. तर ते डोक्यामध्ये काय आलं, मार्केटमध्ये फिरत होतो, आधी मार्केटिंगमध्ये काम केलेलं होतं. मागणी आणि पुरवठा ह्याच्यामध्ये तफावत होती कुठंतरी, की इथं मागणी होती पण पुरवठा खूप लांबून होतोय. तर मग ह्याच्यामध्ये आपल्याला संधी दिसली. संधी दिसल्यानंतर मग खिशात तर रुपया नाही, मग व्यवसाय कसा करायचा? तर बँकेचं, राष्ट्रीयकृत बँका आता 2000 मोदींच्या नंतर 14 साली त्यांनी खूप हे आणलं होतं की लोनच्या सिस्टीम सगळ्या आणलेल्या होत्या. त्या ह्याच्यानुसार मला बँकेने, महाराष्ट्र बँकेने 3 लाख रुपयाचं लोन दिलं. 3 लाख रुपयाचं लोन दिल्यानंतर तिथं ठरवलं की 1 रुपया ह्यातला कुठला वायफट खर्च करायचा नाही, व्यवसाय सोडून कुठेही काही खर्च करायचा नाही म्हणून. त्याच्यामध्ये ते 3 लाख रुपयाचं लोन घेतल्यानंतर एक ठराविक थोडंसं केमिकल आणलं, ते सगळं मिक्सिंग करून हे करून मटेरियल तयार केलं. मटेरियल तयार केल्यानंतर ट्रान्सपोर्टची व्यवस्था नव्हती. एका टू व्हीलरवरती एक दिवसाला 50-60 लिटर असं करत महिन्याला 1000 लिटरचा माल चालू केला. ते एकच ठेवलं, आपल्याला नोकरीतून जे काय 500-600 रुपये मिळून आपण समाधानी राहायचो, ते आपल्या व्यवसायातून आपल्याला मिळतात, आपण तिथं समाधानी राहायचं, पण सुरुवात करायची. सुरुवात केली. आज मितीला माझे जवळजवळ महिन्याला 1-2 लाख लिटर माल जातो. ते सुरुवात मी एक 50 ते 100 लिटरवरून केलेली होती. त्याच्यामध्ये नियोजन केलं, सगळ्या गोष्टींचं नियोजन करत करत हाऊसकीपिंगचं, मटेरियलचं सगळं मी हँडवॉश असेल, dishwash, toilet cleaner, liquid soap, हे वर्षाकाठी आज 10 ते 12 लाख लिटर लेबलिंग करून व्हाईट फायटर नावाचा मी रजिस्टर ब्रँड केलेला आहे. त्या ब्रँडचा आज माझं 150 ते 200 किलोमीटरपर्यंत प्रत्येक दुकानात ह्याच्यात माझं मटेरियल जात आहे. तो व्यवसायाला मग एकदा व्यवसायाला सुरुवात केल्यानंतर फायनान्शियल गोष्टी सगळ्या सांभाळल्या. त्याच्यानंतर दुसरा बेकरी प्रोडक्शनचा व्यवसाय चालू केला. त्याच्यात 2-3 शाखाचं काम चालू आहे. माळेगावमध्ये एक शाखा आहे, बारामतीमध्ये एक शाखा आहे, जेजुरीत काम चालू आहे. त्या क्लिनिंग केमिकलच्या इंडस्ट्रीचं पण आज चाकण MIDC माझे दुसरी एक युनिट मी चालू करत आहे. एकदा व्यवसायामध्ये उतरल्यानंतर आता मागं वळून पाहायचं नाही, व्यवसाय चालू झालेला आहे. तर तुम्हाला येथील युवकांना आणि युवतींना एकच सांगायचं आहे आज युवा दिनानिमित्त की व्यवसाय करताना काय हे करायचं, तर धाडस करायचं.
धाडस केल्याशिवाय व्यवसाय चालू होत नाही. आपण पैशाचा विचार, पैसे उभे राहतात. आज बँका, फायनान्शियल सगळ्या गोष्टी आपल्या ह्याच्यावरती मिळून जातात आपल्याला. आता हे राहिलेलं नाही पहिल्यासारखं की ठराविक संस्थेमधूनच कर्ज मिळतं किंवा लोन मिळतं. आज प्रत्येकाला लोन अवेलेबल होते. व्यवसाय करताना आता आम्ही बघतो, मार्केटमध्ये जातो तर जे मोठे व्यवसाय आहेत, मोठे व्यवसाय कोणाचे आहेत? सिंधी, मारवाडी, गुजराती, पंजाबी ह्या लोकांचे मोठे व्यवसाय. राहिलेले छोटे व्यवसाय कोणाचे आहेत? दिल्लीवाले, युपीवाले, बिहारीवाले. आपला मराठी माणूस व्यवसायामध्ये कुठंच दिसत नाही. का दिसत नाही? कारण आपण व्यवसायाचं स्वप्न भीतो आपण व्यवसायाला आणि आपल्याला ते व्यवसायासाठी प्रोत्साहन मिळत नाही. कोणताही व्यवसाय असो, छोटा असो, मोठा असो, व्यवसायाला सुरुवात करणं, धाडस करणं खूप महत्वाचं आहे. नोकरीच्या मागे न लागता. आज सपकाळ सरांचं आमचं बोलणं झालं की आज इथल्या युवकांना, विद्यार्थ्यांना काय सांगायचं, तर तुम्ही नोकरीच्या मागे लागू नका. आज तुम्ही औद्योगिक प्रशिक्षणमध्ये आहात, म्हणजे तुम्ही व्यवसायाचे निगडीत सगळ्यात जवळ आहात. आम्ही तरी दुसरं हे घेतात, कुठे ऍडमिशन घेतात, कॉलेज करतात, काय करतात, त्यांचा व्यवसायाचा संबंध नसतो. तुम्ही आज कोणत्या ना कोणत्या पद्धतीचा हेच करत आहात, इथं काम करत आहात, तोच व्यवसाय आहे बाहेर बाजारामध्ये. तर तुम्ही त्याच्यामध्येच लक्ष देऊन एक चांगल्या प्रकारे व्यवसाय त्याच्यामध्ये चालू करा. नोकरीच्या मागे लागू नका. आपले जे माजी विद्यार्थी आहेत ITI मधले, त्यांच्याशी संपर्क साधा. त्यांना अजून आपल्या इथं रिक्वायरमेंट लागते, तिथं त्यांच्याबरोबर राहून त्याच व्यवसायात परत एक मोठं रूप घ्या. आणि आज कार्यक्रमाचा वेळ झाल्यामुळे थोडंसं जरा लवकर उरकतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो सगळ्यांना युवा दिनाच्या. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर माननीय doctor Shri Praveen Yadav sir, assistant professor, KIMTC college Baramati यांना मी विनंती करतो की आपण थोडक्यात मार्गदर्शन.